पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो निवडणुकीच्या रण आपण सर्व इथे उपस्थित झालात आणि तुम्ही आतापर्यंत दिलेली साथ निश्चितच आमचा सन्मान मान शेतकरी शेतमजूर गरीब दलित वंचित कष्टकरी कामकरी या सगळ्या लोकांचा आवाज तुम्ही बुलंद केला त्याबद्दल धन्यवाद खर तर आम्ही सायन्सकोर मैदान चोवीस तारखेला के आरक्षित केलं पाच तारखेला के अर्ज केला तोही रिजेक्ट केला सात तारखेला के केला तोही त्यांनी रिजेक्ट केला पुन्हा बारा तारखेला के केला तोही रिजेक्ट केला के आणि अठरा तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरातलं आता मंजुरात दिले पैसे भरले सगळं झालं आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतोय का इथे जी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत हे मैदान तुम्हाला सोडावं लागलं अशा प्रकारचं प्रशासनाचा दबाव हा अतिशय निवडणूक चालू असताना हा लोकशाहीला घातक आहे म्हणजे प्रशासनानं अशा प्रकारची फोन करून आम्हाला मैदान सोडण्याचं भाग पडत असल तर ते चुकीचं आहे त्याचा निश्चय म्हणून हे सभा पत्रकार परिषद घेतली आहे का प्रशासनानं अशा पद्धतीचे फोन का करावं त्याच्यावर कारवाई करा अशा प्रकारचं पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन केले त्यांच्यावर कारवाईचं आम्ही पत्र दिलेलं आहे मैदान आम्ही मारलेलं आहे मैदान आरक्षित केलेलं आहे आणि ते आमच्या नावानं आरक्षित झालेलं आहे मैदानच नाही तर प्रहारची शिफ्टीसुद्धा खासदारकीसाठी आरक्षित झाली आहे आता कोणी जर आम्हाला वरतून फोन घेऊन केले तर आम्ही ते रेकॉर्ड करून टाकत याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि चोवीस तारखेचं आमचं शक्ती प्रदर्शन आहे सभा आहे अधिक काही फोन प्रश्न विचारायचे आहे का सांगा चोवीस तारखेला आमची सभा आणि रॅलीचं नियोजन आहे आम्ही सभा घेऊन रॅली आम्ही काढणार आहोत आणि दहाच्या माग किती शेतकरी शेतमजूर आहे हे आम्ही दाखवणार आहोत आणि त्याच व्यवस्थित आमचा प्लॅन झाला आहे सकाळी नऊ वाजता पासून तर रात्री चार वाजेपर्यंत ते कार्यकर्त्याला आले ते आम्ही लेखी तक्रार आता आम्ही देतो आहे त्याच्यात ते, ते तुम्हाला प्रेस पाठवतो आरक्षित करायचे आम्ही पैसे भरले पावती भेटली परंतु पोटी आता तिथे एक पेंडॉल टाकून ठेवलेला आहे आणि उद्या या निवडणुकीला गालबोट लागू नये याची जबाबदारी प्रशासनाची आहे अशा प्रकारचं मुद्दामून भांडण करायचं आरक्षित असलेलं मैदान शक्तीचा वापर करून अशा पद्धतीने जर प्रचार म्हणजे आम्हाला दबाव आणला तर त्याचे परिणाम चांगले होणार नाही मी म्हणतोय का निवडणूक शांततेत झाली पाहिजे झाली ते नाव मी जाहीर करतो पण आता करणार नाही माझ्याजवळ सगळे प्रिंट गे येऊ द्या सगळ्या टाईप त्यांनी काय बोललं काय नाही मोबाईल मधला सगळं ते स्क्रिप्ट देतो ना तुम्हाला So, जे तो जे आहे आम्ही एक लाख लोक येणार आहोत एक लाख लोक कलेक्टर ऑफिस समोर जाऊन बसणार आहोत ते म्हणतात आम्हाला वरतून फोन आले मला एक पत्र दिलं ना आशे का पुरुषांना मलाच पत्र देऊन दिलं का आपण कुठेही कायदा सुव्यवस्था होईल अशा प्रकारचं वाच्यता करू नये असं बोलू नये म्हणजे पोलीस यंत्रणा अशा पद्धतीनं वागत असेल तर चुकीच आहे मला पण नोटीस दिली झाले चार दिवस सतरा चार ला म्हणजे नोटीस द्यायचं काही कारणच नाही आहे एस पी काय घबरावतोय मला माहित नाही तो खाणेदारनं तर मला डायरेक्ट नोटीस दिली त्यांनी नोटीसमध्ये सत्ताधारी उमेदवार वगून विरोधी उमेदवारांच्या सभेत परवानग्या रद्द करणे सभा उधळून लावणे उमेदवाराची तथा कार्यकर्त्यांच्या गाड्या अडविणेची गाडी आढळली नाही मलाच नोटीस दिली काँग्रेस नाही भाजपा नाही स्वाभिमानवालेले नाही वंचित वाल्यांना नाही म्हणजे मुद्दामून कसं टार्गेट केलं जात नोटीस देऊन आम्हाला भयभीत करण्याचा जो प्रकार प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे तर मला वाटतं ही प्रचंड लोकशाहीचं पतन होत आहे निवडणूक चालू असताना फक्त प्रशासन असत सत्ताधारी तिथं असते आणि अशा अतिशय संवेदनशील अशा पिरियड मध्ये काळामध्ये जर प्रशासन एक बाजू घेऊन जर असं बोलत असेल तर नोटीस आधीपर्यंत मज्जाव जात असेल तर मला वाटते फार चुकीचं आहे अशा पद्धतीने जाऊ नये या पद्धतीनं निवडणुकीत काळात जर प्रशासन असं वागत आहे एका पक्षाची बाजू घेतल्यासारखं तर ते चुकीचं आहे मी कोर्टात गेलेलो आहोत आतापर्यंत आम्ही तिघांवर गुन्हे दाखल केलेले आहे आणि या संदर्भात सुद्धा आम्ही या ठाणेदाराच्या विरोधात कोर्टात पण जाणार आहोत महिला चोवीस तारखेला फक्त हा तेवीस आणि चोवीस दोन दिवस उद्या हा ठाणेदार आशेगाव पूर्णा आणि हे एसपी न दिले आहे मला विशाल आनंद पोलीस अधीक्षक डायरेक्ट एस पी न आणि एक ठाणेदाराने दिली होती ना आपल्याला मला वाटतं सगळेच दिली दिली नाही मलाच दिली नोटीस मी बोललो पत्र पण दिलं आम्ही तुम्ही जर अशा प्रकारचं मैदान जर तुम्ही जबरदस्तीनं आमच्यापासून हे करत असाल तर आम्ही प्रचार सोडून उपोषण सुरू करू काहीतरी आमचं जन आंदोलनच आहे सभा घेईल मैदान तो हमी लेंगे मैदान मारेंगे भी हम हा तेवीस तारखेला एवढा मोठा मंडप टाकायसाठी तेवीस पासूनच लागेल ना एका दिवशी मंडप थोडा होत आता पाहू आता आम्ही आज पुन्हा प्रशासनाला पत्र देतो त्यांना सूचना करतोय आणि त्यांनी नाही झालं तर आम्ही आता त्याचा उद्या काही घटना झाल्या तर त्याला प्रशासन जबाबदारी या जिल्ह्याचा कलेक्टर इथला सीपी हा त्याला जबाबदार राहील शिपी शहर प्रमुख भाजपाचे शहर प्रमुख म्हणून नये त्यांनी एका मंडपात दोन लग्न होणार नाही आणि आमच्याजवळ सिटी आहे कुणाला थांबवायचं आहे मला माहित आहे पहिले सभा दिलं दिलं लेखी रुपात दिलं कायदेशीर आमच्या जो पाच आहे कायद्याशिवाय आम्ही काहीच करत नाही कायद्याच्या बाहेर आम्ही कधी जात नाही पूर्ण कायदा हातात घेतली तर मग आम्ही हातात घेतल्याशिवाय काही राहत नाही मुंबई मला फोन येत नाही बंद झाले फोन येणं आणि मी फोन करणं बंद केले आहे आम्हाला गावातून फोन येते मुंबईतल्या फोनला आम्ही घबरावत नाही दिल्लीच्या मुंबईच्या गावातल्या फोनला घबरवत त्याच्या आधी मत आहे याचं काही मत आहे का मुंबई नाही आम्ही काही बोलत नसतो पण असं हमारा आमचं जनता सरकार आहे आमचं दिल्ली मुंबईशी काही आमचा संबंध नाही आहे गावातल्यानं फोन केला तर मग ऐक दिल्लीहून आला तर मग अधिक जास्त ताट धरून राहील अधिक कुस्तीसाठी तयार होईल अरे आमचं आम्ही आमचा सुमेदार याच मातीतला इथलाच इथलाच पक्ष आहे अमरावतीतलाच पक्ष आहे अमरावतीतलाच नेता आहे आमचा राजकुमार नेता आहे ना आदिवासी नेता आणि इथलाच उमेदवार आहे आमची माती आमचे माणसं एक बबलू देशमुख आहे एक प्रवीण तायडे आहे एक आहे माहित नाही ते काढतो तिघाई वर दिलाय आणि इज्जतीचा दावा पण आपण पन ठोकलाय पंचवीस पंचवीस कोटीचा सगळेले घेणार आहोत एकाला सोडणार नाही ते म्हणते ना ते काय काय म्हणते ते दलाली काय म्हणते रवी राणा काय म्हणतोय थोडी बाज कोण थोडी बाज, बाज माहित त्याला कोण आहे ते आम्ही दावा नाही केला होता असं एकाचा तर आणून दे पुरावा अण्णाने सांगाले अजून ते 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 विचारलं थोडे फोन फोन सांगणार आहे पण आता तुम्हाला एवढं समजत नसेल तर म्हणत पत्रकारित काही गोष्टी आम्ही काय काही नाही ठरवलं आहे ना आता लोक <laughs> <laughs> <आ। आ। laughs> उद्धव साहेब खूप शांततेनं हे म्हटलंय तुम्ही स्टाईल कोणती होती मनात काय ते महत्वाचं मी तुम्हाला पहिले सांगितलं कच्चकुडवर दिल्ली मुंबईचा दबाव येऊ शकत नाही त्याच्यानं फोन करायचं कोणी धाडच करणार नाही काय काय करणार त्यांना माहित आहे ना तीर छूट गे उलट आता ते फोन करून आम्हाला तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे काहीतरी आम्ही ठीक आहे हा कोणाचा शिवसेना म्हणजे आमचा मित्र पक्षच आहे ना अंधरून नाही नाही असं नाही आहे तुला उलट तुला समजून निराय आता पहिले काय झालंय बॅनर पहिले छापले पहिले बॅनर छापले तर तिथल्या खा त्यांनी ते तिथं केलं असणार आता त्या जिल्ह्यातले काही लोक काही उमेदवार त्यांनी अपंगासाठी काम केलं दिव्यांगासाठी काही खासदारांना दिव्यांगासाठी मदत केलेली आहे तर तिथं तिथं त्यांच्या त्यांनी पाठिंबा त्या दिलेला त्या आहे प्रतिमा प्रतिमा की सीमा मलिन हो ऐसा कुछ नहीं होता है कुना कुना सोबत नहीं आम्मी सद्या कुना सोबत नहीं आम्मी फ अमरावती सोबत है सद्या बाकी कुना सोबत नहीं नाही गणिमी कावा उघड नसते अंदरून असते आमची इच्छा होती पूर्ण लढत आणि ते त्यांनी जर तसा धर्म पाडला तर राहील नाही तर नाही राहणार मला माझं काय मत आहे का आता आमचं सगळं जोर अमरावतीकर म्हणून आहे त्याच्यानं महाराष्ट्रात आणि हिंदुस्थान काय झालं ते आम्हाला माहित नाही इथला गड आम्हाला जिंकायचा आहे त्याच्यानं महाराष्ट्रात कोण कोणासोबत आहे काय त्याचं काही लेन देण आम्हाला नाही आहे आता आम्ही इथं अमरावतीत दिनेश भोग यांना निवडून आणायचं आहे त्यानं बाकी काय सुरू आहे त्याचा मला काही संबंध नाही त्या त्या जिल्हा प्रमुखाला आम्ही सांगितलं तुम्हाला काम करायचं असेल त्याच करा तुम्हाला जो आवडीचा असेल तिथं ते त्या ते त्या भागातलं त्याचं त्याचं राजकारण आहे ते करेल तिथे अगोदर छापलं होतं ना माझ काय मत आहे का आता कोण छापलं काय छापलं मला माहित नाही बॅनर पाहिलं मी तर महाराष्ट्रात कुठे छापलं दिसलं तिथं आपण स्पष्टीकरण देत आहोत ना हा दिलं ना अकोल्याच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं नागपूरच्या बाबतीत दिलं हा हा

शरद पवार असं म्हणाले पवार साहेबांनी दोनदा चूक केली आणि एवढी मोठी चूक केली त्याच्या सगळ्या अमरावती बघायला आवडणार एवढ्या मोठ्या चुका करू नये कोणा मोठ्या मोठ्या माणसानं अशा मोठ्या चुका केल्याचा प्रॉब्लेम होतो पवार साहेबांनी माफी मागायची गरज नव्हती कारण त्यांनी पहिल्यांदा चूक केली दोन डाव चुका केल्या एक डावनी केली दोन डाव केले तेच ना त्या पाच वर्षात काय वागले विधानसभेमध्ये रवी राणानं काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊनच निवडून आले ना एकटे थोडे आले निवडून यांची ताकद पाठिंब्याशिवाय पक्षाशिवाय जमत नाही आणि रवी राणाचा पक्ष त्यांच्या पत्नीनच फोडला स्वाभिमान पक्ष फुटला आणि भाजपमध्ये गेल्या त्या तुम्हाला लक्षात नाही आलं वाटत

आता आम्ही सगळ्या इकडे सगळ्या इकडे शेतकरी शेतमजूर म्हणून मत मागत आहोत आणि राज्यामध्ये सगळ्या गावागावात दोनही पक्ष जाती जातीचे जाती संघटन तयार करून मत फोडण्याचा प्रयत्न करत आहे पाटलाकडे पाटलाचे लोक पाठवतं तेल्याकडे तेल्यांचे माळ्याकडे माळ्यांचे समाजाकडे धनगरांचे धनगर समाजाकडे असे समाजाचे काही लोक प्रत्येक गावात पाठवत आहे पायजा बेबावा पायजा बेबावा असं करत आहे आणि मुस्लिमांकडे मुस्लिमच असं सगळे इकडे आम्ही आहोत आम्हाला जातीच्या नावावर मत देऊ नका आम्हाला शेतकरी शेतमजूर कष्टकरी म्हणूनच मत पाहिजे नाही दिलं तर आम्हाला काही नाराजी नाही शेतकरी म्हणून आम्हाला मत द्या शेतमधून म्हणून मत द्या एका इकडे जय श्रीराम म्हणाच आणि हे चार पाच चा। नेते आमचे प्रवीणजी पोटे भोंडे साहेब इकडे राजू वानखळे काय साबळे निविदा चौधरी ते सांगायचं का आम्ही मराठेच नवनीत राणाला निवडून आणतो म्हणून अरे तुम्ही इकडे जय श्रीराम म्हणता सगळ्या हिंदूचं नेतृत्व करता आणि इकडे जातीचे गणित मांडताय तुम्ही चुकीचं आहे ते सांगतात आम्ही आहे हे पाच मराठी निवडून आणतो म्हणतो तर असं बरोबर नाही आहे हे चांगलं नाही आहे इव्हन बोंडे साहेबांचं का स्टेटमेंट असं आहे का ऍट्रोसिटी ऍक्ट तुम्ही मत मारणार का असं चांगलं नाही आहे हे बोलणं माझं असं मत आहे का या देशामध्ये भारत म्हणून आम्हाला जगता आलं पाहिजे देश म्हणून जगता आलं पाहिजे निवडणुकीतले लावलेले भांडण निवडणुकीत लावलेले जातीचे गणित देशाला घातक ठरू शकत आणि म्हणून दिवसात राजूभाऊ वानखळे नवनीतजी राणा यांचा हे मराठी त्यांचं काम पाहत आहे बोंडे अचलपूर चांदूर बाजारले पाहत आहे प्रवीणजी हे मराठे ज्यांना इथून मुंबईपर्यंत झोडपत नि असं म्हणणारे मराठी सुद्धा तिकडे म्हणून ते अमरावतीत ते तिकडे त्यांचं काम करत आहे आणि समाजानं ठेका घेतल्यासारखं काम सुरू आहे ते म्हणतात आम्हीच निवडून ना रे तुम्ही हिंदू हित की बात म्हणता इकडे जाती जाती लोक लोक तुम्ही पाठवता टीमा हे हजम हे हो आम्ही आम्ही शेतकरी शेतमजूर म्हणून काम करी कष्ट करी माणसाचे मत घेणार आणि शेतकरी शेतमजुराचं राजकारण झालं पाहिजे याच्यासाठी लढणार मनानच आहे तुम्ही सांगा इकडे जोरजोऱ्यानं भाषण करत म्हणाल काय तर बोंबलीच्या डेटापासून राहिले प्रवीण फोटे तर मनाला नसते काय तुम्ही सांगा इकडे भाषण करणार नवनीत राणा निवडून आणा आणि खाली फोन करून एखाद्या सांग हजार लोकांच्या समोर कोण चाललं काय चाललं काय चाललं समोर गेले काही अर्थ असते का चुकीचं आहे ते हे चांगला बाजीराव भेटला आम्हाला तुषार भारती तुषार भारती बाजीराव भेटले हे सगळे निघाले यांना लाचारी पत्कारली नाही लाचारी ना ना लोका शेद शेद न पत्कारणारा हो लोक ब्राह्मण लोकांना शिवाय देते पण हे बाजीराव निघलय शेतकरी शेतमजुराच्या बाजूने उभे आहे तुषार भारती बिलकुल ते काही सांगावं लागते का हे मध्ये सूचना दे तू तु। तुम्ही विचारलं पाहिजे ते <laughs> मैं उसका समर्थन कर रहा हूँ दुबे जी आप समझ रहे हो मैं समर्थन कर रहा हूँ किसके साथ है मुझे पता नहीं लेकिन मैं उसके साथ हूँ उनके साथ नहीं, फायदा, नहीं फायदा, फायदा को नहीं का। नहीं ना हाँ फोड़के लगे टाया बाजा पर आप जिंदा आदमी है चिंता नाही काय समोर आम्ही किती काय चिंता अडासावण कि घट बिलकुल तापतीनं काय परिणाम होईल माहित नाही अंदर टाकण प्रकरण काळन हे कर जेवढे अंदर टाकन पाहासे लढेंगे अंदर सांगितलं या या मोहिमेतले ते सेनापती आहे आमचे आत म्हणून नाही ते फर्स्टच निघून येतात दोन तीन दिवसात त्याच काय कुठके राजा आहे ज्याचा पक्षाशिवाय जमतच नाही सगळं गणित अंदरचा आहे कुठे नाही नाही असं काहीच नाही आहे तिकडे असल ते काय ते तर तुम्हाला माहित आहे मलाच म्हणत होते मी पाया पडतो बा माफी मागतो या समजून घ्या आणि भरल्यावर ते म्हणत होते का दलाल बाज आहे बसुली बाज आहे तुडी बाज आहे पाच मिनिटात बदलतात लोक मुस्लिमांचा काय ठेका घेतला काय नाही काँग्रेसचा अरे काँग्रेसनं मुस्लिमाना दिलं काय पाच वर्ष आतापर्यंत काय दिलं सांगा ना अठ्ठेचाळीस मध्ये एक आमदार एक खासदार मुसलमानाचा उभा करू शकले नाही काय दिलं म्हणा बोबलू देशमुख विचारावर मुस्लिमांना तुम्ही काय दिलं साधी आरक्षणाची मागणी होती देशामध्ये त्यांना ते देऊ शकले नाही आणि आम्ही स्पष्ट बोलतोय ते बोलते का आरक्षणाबाबत काँग्रेसवाले अरे समाज कुठलाही असो गरीब जो असन तो आरक्षणाच्या वाटेकरी झाला पाहिजे मग समाज सुखी तर देश सुखी बलवान होईल प्रत्येक समाज बलवान झाला तरच देश बलवान होईल ना बिलकुल शंभर टक्के ते किती काही नाही नाही म्हणून सण अशोक रावत दोन तासा अगोदर प्रेस घेतलं मी मध्येच राहील आणि दोन तासानं म्हटलं मी भाजप मध्ये गेलो काही खरं आहे का चार वेळा आम्हाला लोक म्हणते तुम्ही काय करा म्हटलं हे काँग्रेस वाल्याने विचारा किती आता काँग्रेस वाले हे निवडणूक झाल्यावर मध्ये जाईल वीस वर्ष कडू प्रहार फक्त प्रहार कोई पार्टी का पाठिंबा नाही उमेदवार प्रचारासाठी मग काय आम्ही दोघच जण दन, तिघ जण आहे आम्ही आमच्याजवळ काय दिल्ली मुंबईची फौज आहे ते अशोकराव चव्हाण अशोकराव चव्हाण याच काही सांगता नाही येत ना हे दे बघून दे त्यांना माहित आहे मी जर आता इकडे उभं केला तर हे काय यांना राजकारणाशिवाय काही कळत नाही राजकारण म्हणजे सर्व काही हो आहे आम्ही शेतकरी म्हणून जगतो शेतकरी म्हणून मरणार आहोत ते काय विचारता तुम्ही ते तुम्हाला काय लेन देण आहे निवडणुकीच बोला इकडे जाईल काय तिकडे हे बाकीचे प्रश्न विचारत ना ते मुख्यमंत्री गेले तिथं नाही तुम्ही विचारलंय अरे आम्ही आम्ही गेलो माग तर दिव्यांग मंत्रालय आणलं ते छापलं का तुम्ही कधी असं ब्रेकिंग द्यायला पाहिज बच्चुकुळू कि से बना दिव्यांग मंत्रालय ब्रेकिंग हेडलाईन करायला पाहिजे ना एका बच्चुगुळू ना एक विचारधारा बदलवल्याबरोबर दिव्यांग मंत्रालय या देशातलं पहिलं आलं या अमरावतीकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे बिल्कुल तो आपके शिवाय तो हमारा दिन निकलता नहीं भाई रोज चार पांच फोन रहते मुझे मैं जवाब देते रहता पटना लक्ष्य बिल्कुल बिलकुल तुम जमत नहीं बात बारी कायम रहते नीवा नहीं याचं आता थोडस म्हणजे हे तुम्हाला माहित आहे प्रिंट वाले ह्याच काय आजकाल लगेच दिसते का नाही पाच मिनिटात तुम्ही आता उद्या छापा विकास तो तू चुकीचं बोलतोय मीच फक्त मुद्द्यावर बोलतोय माझं भाषण सांग पाठव लवकर लवकर पाठवू भाषण मे मे विका मे मुद्द्यावरच बोलतोय मुद्द्यावर बोलतो का नाही बोलत मला सभा ऐकल्या असेल तुम्ही मी काय म्हटलं का आता कापसाचे भाव आठशे रुपये कमी झाले आठशे रुपये निवडणूक चालू असताना तेच आठशे कमी झाले आठशे कमी झाले आठ हजार होते आठशे कमी झाले एका क्विंटल माग तुरीचे भाव पंधराशे कमी झाले मला या निमित्तानं यादी या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे मी कर्मचारी अधिकाऱ्याचा विरोध नाही करत पण कर्मचाऱ्याचे एक हजार रुपये जर भर निवडणुकीत कमी झाले असते तर काय चित्र राहिलं असत आज कापसाचे भाव निवडणूक चालू असताना शेतीमालाचे भाव पडत याचा विचार सर्व जातीय सर्व धर्मीय शेतकऱ्यांनी केला पाहिजे हे सगळं याचा संताप मतदानातून व्यक्त केला पाहिजे इतक्या वेळ पत्रकार परिषद असते का आता बंद करायला बस हे आमचं दिनेश बोर बिलकुल दोन आमदार आणले आम शेतकऱ्याच्या नावानं एक राजकुमार आणि एक मी आता खासदार येणार आहे आणि हे आले का शेतकऱ्याच्या नावानं पंचवीस आमदार जाणार विधानसभेत आणि मग हम बोले हो कायसा कायदा होऊन मान स्वपाच्या सूचनेवरून सर्व पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक मीडिया युट्यूब चॅनलचे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो जी धडपशाही सुरू आहे त्याला आपण चौथा स्तंभ आहात आणि मजबूत असा चौथा स्तंभ आहे उघड डोळ्यांनी आपण तरी या दृष्टिकोनातून पाहू नये रेल्वेच्या मध्ये निवडणुकीच्या इलेक्शनच्या बोथला जी परवानगी दिली आणि आम्ही आमच्या जा खाजगी जागेमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही बसल्या आहात या ठिकाणी परवानगीसाठी जवळपास आठ दिवस आम्हाला विविध कारणांनी टाक ठेवण्यात आलं इरविन हॉस्पिटलच्या बाजूला आहे हे सबकसाम केली आता जे दुसरं भूत आहे ते इरविन हॉस्पिटलच्या बाजूला आहे किंवा नाही याच चिंतन मंथन आपण करून अर्थात एक बुद्धीने आम्हाला साथ द्यावी आमच्या मुद्द्याला साथ द्यावी एवढी विनंती करतो थांबतो धन्यवाद माझ्या मते पत्रकार महोदयांनी इतक्या शुल्लक गोष्टीला इतक्या मोठ्या पत्रकार परिषदेमध्ये विचारू नये त्यांचा बॅलन्स देणार हो आता तिने जो बारा वाजता जर उठत राहिला असता तर शिवटेकडी सकाळी सहा वाजता उठून डेव्हलप झाली असती का सगळ्यात महत्वाचा विषय शिवटेकडी कशी काय डेव्हलप झाली हा या गोष्टीकडे लक्ष दिल्या गेलं पाहिजे ना का रवी राणाच्या शब्दाला इतकं महत्व आपण दिलं गेलं पाहिजे धन्यवाद